लक्षात घ्या, तरुण वर्गांना माझं सांगणं आहे, थोडं आता उद्याच आपण आदिवासी आहोतच ना. आता मी काही टी शर्ट वर बघतो कट्टर आदिवासी, आता ते कशाला म्हटलं पाहिजे? मग ते काय कोणी संशय घेतो का आपल्यावर? काही टी शर्ट वर मी बघितलं आता कट्टर आदिवासी हे का बरं लिहितात रे? म्हणजे म्हणजे आपला आपल्यावरती संशय की मी आदिवासी नाही. मी आता कनशी पेट्रोल पंपावर बघितलं, कशाला लिहितात ते? लिहित नका जाऊ रे असं काही. मी आदिवासी ना, आपण आदिवासीच आहोत ना, कोण आपल्याला हे करणार आहे? हं?
भाऊ, एक अडचण अशी आहे, प्रमाणपत्र जर भेटेल कोणाला दोन आर तीन आर.
हा, तर कमी कमी जागा मिळेल. तर त्याच्यासाठी मी मी रघुकडे फॉर्म दिला होता, तो भरला का तुम्ही?
हा. हा.
ते अपील केलं का तुम्ही?
नाही.
हो, केलंय ना. आपण नाशिक गेलो होतो नाही का?
हा.
त्याला अपील करायचं राहतं. असं सर्वीकडे कमी जमिनी मिळाल्या तर त्याला.
हा.